एक वाण बदललं तर काय फायदा होऊ शकतो हे पाहायचं असेल तर सांगलीच्या मिरजमध्ये जायला हवं. तालुक्यातील टाकळी, बोलवाड आणि मिरज या तीन गावांमध्ये ज्वारीच्या रेवती फुले वाणानं धनवान बनण्याची आशा निर्माण केलेली आहे. या सुधारित वाणामुळे परिसरातील तब्बल 50 लाखांचं वाढीव उत्पन्न मिळणार आहे.
टाकळीच्या हरिदास शेडजींच्या शेतातलं हे रेवती फुल वाणाचं ज्वारी पीक. टपोऱ्या दाण्यांनी भरलेली बहारदार कणसं सहज लक्ष वेधून घेतात. पारंपरिक ज्वारी वाणाऐवजी सुधारित वाणाच्या वापरातून उत्पादकता वाढवण्याच्या दृष्टीनं कृषी विभागानं प्रायोगिक तत्वावरती हे वाण घेतलंय, ज्यानुसार मिरज तालुक्यातल्या टाकळी, बोलवाडी आणि मिरज या तीन गावच्या 200 हेक्टर क्षेत्रामध्ये ज्वारीच्या या वाणाची पेरणी करण्यात आली आहे.
त्याची आंतरमशागत करून 12 ते 15 ऑक्टोबर रोजी 12 इंची ट्रॅक्टरनं पेरणी केली आणि त्या पेरणी अगोदर ही लागवड रायझोबियम आणि बाविस्टीनमध्ये बुडवून बियाणं म्हणजे कालवून बियाण्याची पेरणी केलेली होती. पूर्वीपासून घरगुती बियाणाचा मी वापर करत होतो, परंतु कृषी विभागाने फुले रेवती हे बियाणं उपलब्ध करून दिल्यामुळे फुले रेवतीचं पेरणी केल्यामुळे पूर्वीपेक्षा उत्पन्न हे जास्त येईल. पूर्वी आम्ही 8 क्विंटल एकरी काढत होतो, आता फुले रेवती हे सुधारित बियाणं दिल्यामुळं जवळजवळ 12 ते 15 क्विंटल आम्हाला उत्पन्न अपेक्षित आहे.
पेरणीआधी 335 शेतकऱ्यांच्या शेतावर कृषी अधिकाऱ्यांनी प्रात्यक्षिकं घेतली. एकरी 4 किलो ज्वारीचं बियाणं, बीज प्रक्रियेसाठी जैविक आणि रासायनिक औषधं शेतकऱ्यांना देण्यात आली. 15 सप्टेंबर ते ऑक्टोबर अखेर सर्व क्षेत्रामध्ये पेरणी झाली. सध्या ज्वारीच्या कणसांमध्ये दाणे भरतायत. धाट्यांची उंची सुद्धा 220 ते 240 सेंटीमीटर आहे. त्यामुळे ज्वारीच्या एकरी उत्पन्नात भरघोस वाढ होण्याची शक्यता आहे.
या प्रकल्पासाठी फुले रेवती ही जातीची आम्ही निवड केली होती. ह्या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे ही जात उत्पन्नाला चांगली आहे, कडबा पण ह्या जातीचा चांगला आहे, ह्या जातीची ज्वारी खाण्याला चांगली आहे. शिवाय ह्या जातीमध्ये खडखड्या रोगाला प्रतिकारक असल्यामुळे बागायती वाणासाठी आम्ही ह्या जातीची निवड केली आहे. यामध्ये आम्ही घेतलेल्या प्लॉटमध्ये असं दिसून येत आहे की ज्वारीची उंची ही 220 ते 240 सेंटीमीटर पर्यंत आहे. कणसाचं वजन हे 200 ते 250 ग्रॅमच्या दरम्यान आहे. त्यामुळे ह्याचा कडबा जो आहे हा कडब्याचं उत्पन्न हे चांगलं मिळणार आहे आणि ज्वारीचं उत्पन्न हे चांगलं मिळणार आहे.
मिरजेच्या सतीश एवारे यांनीही त्यांच्या 1.5 एकरामध्ये ज्वारीचं पीक घेतलंय. सध्या 107 दिवसांचं त्यांच्या शेतातलं पीक पक्वतेच्या अवस्थेमध्ये आहे. एवारेंनी कृषी विभागाच्या मार्गदर्शनानुसार खतं आणि पाण्याचं नियोजन केलंय, ज्यामुळे त्यांना 1.5 एकरातून 18 ते 20 क्विंटल उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे. रेवती फुले वाणामुळे ज्वारीचं अर्थकारण कसं असेल पाहूयात. या वाणामुळे एकरी उत्पादन साधारणतः 12 ते 14% एवढं मिळण्याची शक्यता आहे. तर या वाणामुळे कडब्याचं उत्पादनही एकरी 7 ते 8 टन अपेक्षित आहे. ज्वारीला 2200 रुपये प्रति क्विंटल दर जरी मिळाला तरी 14 क्विंटल ज्वारीचे 30,800 रुपये मिळू शकतात. तर कडब्यालाही साधारणतः 1500 रुपये दर मिळू शकतो, ज्यातून 12,000 रुपयांचं उत्पन्न मिळेल. असे अवघ्या 4च महिन्यात शेतकऱ्याला एकरी 40 ते 42 हजार रुपयांचं उत्पन्न मिळेल. यातून रासायनिक खतं, मशागत आणि मजुरीचे 10,000 रुपये वजा केले तरी साधारणतः एकरी 30 ते 32 हजार रुपयांचं उत्पन्न शेतकऱ्याला मिळू शकतं.
पेरणी केल्या केल्या आम्ही एक पाणी पाजलं, दुसरं पाणी तिथून 30 दिवसानंतर घेतलं. नंतर तिसरं पाणी जे आहे, पाणी पाजायच्या वेळेनुसार पाऊस झाला, पाऊस चांगला झाला, म्हणजे जमिनीत पाणी मुरासारखं भरपूर पाऊस झाला, त्यामुळं ते पाणी वाचलं. त्यानंतर पाणी दिलं नाही, काही नाही, आहे असं आहे, व्यवस्थित आहे, चांगला आहे.
सध्या वातावरणात बदल दिसून येतोय. थंडीबरोबरच ढगाळ वातावरणामुळे रस शोषणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे वेळीच कीटकनाशकाची फवारणी करण्याचा सल्ला तज्ज्ञ देत आहेत.
उशिरा जी पेरणी झाली आहे ज्वारीची आणि आता जी पोटरी अवस्थेमध्ये त्याच्या अगोदरच्या अवस्थेमध्ये आहे, त्या ठिकाणी मावा आणि वातावरण जे बदल झालेला आहे त्याच्यामध्ये मावा आणि तुडतुड्याचा प्रादुर्भाव झालेला आहे. आणि मावा आणि तुडतुड्याचा शेवटचा विषय म्हणजे चिकटा, आणि चिकटा आल्यामुळं त्या पानांच्या खालच्या वरच्या बाजूला जो काय ब्लॅक सुटी मोल्ड डेव्हलप होऊन जो पीक काळं पडतंय आणि ते नुकसान आपलं पीक होतंय, त्यासाठी आपल्याला हमखास उपाय म्हणून क्लोरोपायरिफॉस 1.5 मिली 1 लिटर पाण्यामध्ये किंवा क्युनॉलफॉस 1.5 मिली 1 लिटर पाण्यामध्ये जर फवारण्या आपण 15 दिवसाच्या अंतराने केल्या तर याच्यावरती अतिशय चांगला बंदोबस्त होऊ शकतोय.
ज्वारीच्या रेवती फुले वाणामुळे एकरी 5 क्विंटल उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. असं झालं तर 200 हेक्टरच्या प्रात्यक्षिक क्षेत्रापासून 2500 क्विंटल ज्वारीचं उत्पादन वाढेल, ज्यातून 335 शेतकऱ्यांना चांगला मोबदला मिळण्याची शक्यता आहे. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, Kolhapur.